देवघराजवळ ठेवलेल्या या वस्तू नकारात्मक ऊर्जा आणतात, लगेच काढून टाका. पूजेशी संबंधित काही खास नियम जाणून घ्या. वास्तू टिप्स. घरामध्ये पूजेशी संबंधित काही खास नियम आहेत. यानुसार घरातील मंदिराजवळ काही वस्तू ठेवू नयेत. या गोष्टी ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. वास्तू टिप्स. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक स्थानाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. विशेषतः घरातील मंदिर वास्तुशास्त्रात खूप महत्त्वाचे मानले जाते. देवघरातून सर्वाधिक सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. यांच्या प्रभावामुळे घरातील सदस्यांचा आशीर्वाद मिळतो. त्याचवेळी पूजा कक्षाशी संबंधित काही चुका नकारात्मक ऊर्जेमध्ये बदलतात. असे मानले जाते की देवघराजवळ काही वस्तू ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. त्यांना बाहेर हाकलून दिले पाहिजे. देवघराशी संबंधित वास्तूचे नियम जाणून घ्या. देवघरातून या वस्तू काढून टाका. घरातील देवघराभोवती पूर्वजांचे फोटो लावू नयेत. घराच्या मंदिराजवळ पूर्वजांचे फोटो लावणे अशुभ मानले जाते. या ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावणे हा देवाचा अपमान मानला जातो. जर तुम्ही तुमच्या घराच्या मंदिराजवळ तुमच्या पूर्वजांचा फोटो लावला असेल तर तो काढून टाका. पूर्वजांचे चित्र नेहमी दक्षिण दिशेला लावावेत. फाटलेली जुनी धार्मिक पुस्तके मंदिरात किंवा त्यात ठेवू नयेत. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. याशिवाय सुकलेली फुले देवघरात ठेवू नयेत. असे केल्याने जीवनात नकारात्मकता वाढते आणि उदासीनता येते. जर तुमच्या घरात सुकलेली फुले असतील तर ती तिथून काढून टाका. अनेक लोक घरातील मंदिरात विविध शंख ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार मंदिरात एकापेक्षा जास्त शंख ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे जर तुम्हाला लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा मिळवायची असेल तर घरातील मंदिरात फक्त एक शंख ठेवा. घरच्या मंदिरात शनिदेवाची मूर्ती कधीही ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे शनिदेवाची वाईट नजर घरातील सदस्यांवर पडते. घराच्या मंदिरात कोणत्याही देवाचे उग्र रूप किंवा मूर्ती कधीही ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे घरात संकटाची परिस्थिती निर्माण होते. भंगलेल्या मूर्तीही गृहमंदिरात ठेवू नयेत.
तुटलेली मूर्ती किंवा खराब झालेले चित्र घरात कधीही ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरात ठेवलेले शिवलिंग कधीही अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे नसावे. घराच्या मंदिरात छोटे शिवलिंग ठेवणे शुभ असते. घराच्या मंदिरात किंवा आजूबाजूला रद्दी किंवा जड वस्तू कधीही ठेवू नये. गृहमंदिरात फक्त देवाच्या मूर्त्या आणि चित्रे योग्य स्थितीत ठेवावीत. मंदिरात पूजेदरम्यान अर्पण केलेले पूजेचे साहित्य जसे फुले, मिठाई, अगरबत्तीची राख गोळा करू नये. श्री स्वामी समर्थ.